आता आपल्यासोबत कलापिढी नाट्य संकुलचे काही पदाधिकारी आहेत, त्यांच्याकडे आपण जाणून घेऊया. सर नमस्कार. आता या ठिकाणी स्पर्धेचे आयोजन आहे आहे पण त्याची तयारी आणि नियोजन कसं घडलं जातं याच्या बाबत आपण काय सांगा, आपली ओळख सांगा एकंदरीत.
नमस्कार, मी अशोक बकरे, स्पर्धा प्रमुख म्हणून कलापिढीमध्ये काम पाहतो आणि या कलापिढीमध्ये ज्या विविध स्पर्धा भरतात त्यातली जानेवारीमध्ये पहिल्या रविवारी भरणारी ही चित्रकला स्पर्धा ते कैलासवासी मेजर नाना खानखोजे यांच्या नावानं ही स्पर्धा भरत असते आणि गेले एक्केचाळीस वर्षे हा उपक्रम अगदी व्यवस्थितपणे चालू आहे. यामध्ये महिनाभर अगोदरपासूनच तयारी करावी लागते. ही जी पत्रकं काढतो आपण स्पर्धेची, ही प्रत्येक शाळेमध्ये पोहोचतील, त्याचा मीडियावर प्रसार होईल या दृष्टीने पाहिलं जातं. फेसबुक, वेगवेगळे व्हॉट्सअप ग्रुप यामधनं प्रसिद्धी दिली जाते. वर्तमानपत्रातही अंबरसारख्या वृत्तपत्रातून प्रसिद्धी दिली जाते आणि सर्वांना या स्पर्धेसाठी बोलावण्यात येतं. यात शाळांचा सहभाग महत्त्वाचा आहे. शाळा आम्हाला सहकार्य करत असतात आणि वेगवेगळ्या विद्यार्थ्यांना या स्पर्धेसाठी इथे पाठवलं जातं. त्यामुळेच हळूहळू ही स्पर्धेचं प्रसार वाढत गेला आणि आता आठशे ते नऊशे विद्यार्थ्यांपर्यंत ही म्हणजे कलापिढीची ही जागा सुद्धा अपुरी पडेल इतकी मुलं जमतात. या मुलं त्यामुळं सुंदर त्यांचं वेगवेगळे दरवर्षी विषय दिले जातात, त्या विषयांवर त्यांना प्रवृत्त केलं जातं आणि त्यांच्या कलागुणांना इथे वाव दिला जातो. त्यामुळं खूपच आनंददायी असं वाटतं.
शाळेकडनं सहकार्य कसं मिळत असेल?
शाळेकडनं सहकार्य म्हणजे शाळा सर्व मुलांच्या फीज वगैरे प्रवेश फी गोळा करून ते इथपर्यंत आम्हाला आणून देतात आणि त्या दिवशी त्यामुळं साधारण किती मुलांचा सहभाग असेल याचाही अंदाज येतो.
बरं,
त्यामुळं खरंच कौतुकास्पद आहे आणि मुलंही ते पालक मुलं सर्वांसाठी आणि ही बालवाडीपासून ते खुल्या गटापर्यंत, म्हणजे खुल्या गटात सुद्धा बरेच जण सहभागी असतात, तीही ते आनंद घेतात. त्यामुळं मजा वाटते या स्पर्धा घेताना.
मला आणखी एक प्रश्न विचारायचा, पालक वर्गाला आपण काय आवाहन करा, कारण पालक वर्ग शक्यतो शाळा सोडल्यानंतर फक्त आपल्या मुलांनाच स्पर्धेला पाठवतात, परंतु पालक स्वतः सहभाग घेत नाही, त्यांच्यासाठी आपण काय विषय सांगाल का?
हां, त्यामुळंच जास्तीत जास्त त्यांनी सहभाग घ्यावा म्हणून आम्ही प्रयत्न करत असतो. त्याच्यासाठी कार्यशाळेचं आयोजन केलेलं असतं, त्यामुळे त्या कार्यशाळेत सुद्धा त्यांनी पालकांनी सहभागी व्हावं आणि त्याचा आनंद घ्यावा हीच इच्छा. धन्यवाद.